बोलो ओम नमो आदित सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. कधी कधी एक दिवस, एक क्षण आयुष्याचा संपूर्ण प्रवास बदलतो आणि आज आपण बोलतोय त्या दिवसाबद्दल जो फक्त भगवान शिवाचा विजयाचा दिवस आहे. तीर्थपुरी पौर्णिमा ही रात्र जिथे प्रकाशाने अंधाराचा नाश केला. पण या दिवशी जर तुम्ही चुकूनही या 3 वस्तू दिल्यात तर घरातील लक्ष्मी कायमची निघून जाईल आणि दारिद्र्य, दुःख आणि वाद तुमच्या मागे येतील. 99% लोकांना ही गोष्ट माहिती नाही, म्हणून ही माहिती ऐकल्यानंतर तुम्हालाही म्हणाल किती मोठं रहस्य आपल्या संस्कृतीमध्ये दडले. त्याचबरोबर आज मी सांगणार आहे या दिवसाची खरी कहाणी, तीर्थपुरी सुराचा नाश झालेला, पूजा कशी करायची, कोणत्या गोष्टी टाळायच्या आणि असा एक प्रभावी उपाय जो तुम्हाला शिवाशी थेट जोडतो. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वांना परत एकदा ओम नमो आदेश. तर ही आहे कार्तिक पौर्णिमा, जी कार्तिक महिन्याच्या शेवटी येते. या दिवशी भगवान शिवाने तीर्थपुरासुराचा वध केला आणि देवाने विजय साजरा केला, म्हणून या दिवसाला देव दीपावलीसुद्धा म्हणतात. तिन्ही लोकांमध्ये प्रकाश झाला. ब्रह्मा, विष्णू आणि महादेव या तिघांनी मिळून त्रिपुरासुराला थांबवलं. शिवाने आपल्या धनुष्याला पृथ्वी आणि रथाला ब्रह्मांड बनवलं आणि अग्नीला बाण बनवून तीर्थपूर नावाच्या 3 नगरी जाळून टाकल्या. त्या क्षणी सर्व देव, सिद्धी, ऋषी आनंदाने ओरडले, हर हर महादेव आणि पवित्र दीप उजळले. त्या दिवशी प्रकाश म्हणजेच आजचा तीर्थपुरी पौर्णिमा दीपोत्सव. या दिवशी चंद्र सर्वाधिक तेजस्वी असतो आणि त्याचं किरण शहरातील आणि शरीरातील मन आणि प्राण शुद्ध करतात. म्हणून या रात्री ध्यान, जप आणि दीपदान अत्यंत फलदायी ठरतात. ज्यांनी आयुष्यात अडचणी अनुभवल्या आहेत, ज्यांच्या घरात सतत तणाव, आजार, वाद किंवा आर्थिक संकटे आहे, त्यांनी या दिवशी दीपदान नक्की करावं. कारण ही रात्र अंधारावर विजय दर्शवते आणि प्रत्येक अंधार म्हणजे आपलं कर्म, राग, लोभ आणि मोह. तर त्याचबरोबर आपल्याला ह्या दिवशी अत्यंत शुभ मानलेला आहे तीर्थपुरी पौर्णिमेला. तर आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर या 3 वस्तू चुकूनही कोणाला द्यायच्या नाही, कारण की आपण जर या 3 वस्तू चुकूनही दिल्या, न कळत जरी दिल्या, जाणून बुजून जरी दिल्या तर आपल्या घराला दोष लागतो. आपल्या घरामध्ये सतत भांडणे होतात, पतीची मुलाची आयुष्यामध्ये कधीही प्रगती होत नाही. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्याचबरोबर वार आहे बुधवार, तारीख आहे 5 नोव्हेंबर 2025. तर त्याचबरोबर 4 नोव्हेंबर रात्री 10:26 पासून सुरू झालेली आहे तीर्थपुरी पौर्णिमा. समाप्ती आहे 5 नोव्हेंबर सायंकाळी 8:24.
तर दीपदानसाठी उत्तम वेळ संध्याकाळी 5 ते 30 मिनटं ते 7 वाजून 30 मिनिटापर्यंत दीपदानासाठी उत्तम वेळ आहे. तर त्याचबरोबर बघा, मुहूर्त कोणता आहे? तर रात्री 8 वाजून 30 मिनिटापर्यंत ते 9 वाजून 15 मिनिटापर्यंत शुभ मुहूर्त आहे. त्याचबरोबर बुधवारचा दिवस म्हणजे बुध ग्रहाचा प्रभाव वाढतो आणि बुध गुरु ग्रह हा बुद्धी, संवाद आणि भाग्याशी जोडलेला आहे. त्यामुळे या दिवशी केलं तर मन शांत आणि विचार निर्मळ होतात. तर त्याचबरोबर आपल्याला ह्या गोष्टीसुद्धा लक्षात घ्यायच्या आहे. आता आपल्याला म्हणजेच की तीर्थपुरी पौर्णिमेला पूजा कशी करायची, पूजाची मांडणी कशी करायची, तयारी कशी करायची सुद्धा बघणार आहोत. तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला पहाटे लवकर उठून स्नान करा. आवश्यक असल्यास गंगाजल वापरा. घरामध्ये गंगाजल शिंपडा, गुलाबजल शिंपडा, गोमतार शिंपडा, तुमच्याकडे जे असेल तिन्हीपैकी कोणतंही तुम्ही शिंपडू शकता. मंदिर किंवा देवघर स्वच्छ करा. तुमच्याकडं घरामध्ये जर देवघर असेल तर तुम्हाला आधी देवघर स्वच्छ करायचं आहे. देवघर आधी व्यवस्थित देवांना स्नान वगैरे घालून घ्यायचं आहे, देवांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर शिवलिंगावर तुम्ही अर्पण करायचं आहे पंचामृत. पंचामृतामध्ये जल, दूध, मध, दही, बेलपत्र, धूप हे तुम्हाला पंचांगामध्ये वापरून तुम्हाला इथे पंचांग तयार करून, पंचामृत तयार करून तुम्हाला इथे शिवावर पंचामृताने स्नान वगैरे करून तुम्हाला मस्त शिवाची इथे पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दीप अगरबत्ती लावायची आहे, तुम्हाला प्रार्थना करायची आहे, धूप लावायचं आहे, दिवा लावायची. तुमची जी काही पूजा असेल ती तुम्हाला आधी पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर पूजा झाल्यावर दीप लावल्यावर त्याच्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र तुम्हाला म्हणत राहायचा आहे. ओम नमो तीर्थपुत्राय नमः, ओम तीर्थपुत्राय नमः. हा मंत्र तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. पार्वती मातेला हळदी कुंकू आणि एक सुवासिनीला फूल अर्पण करा. देवांना खीर, फळ आणि गूळ द्या. एक सुवासिनी असेल तर तुम्हाला तिथे हळदी कुंकू लावायचं आहे. अत्यंत एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला शिवाच्या शिवलिंगेला अजिबात हळदी कुंकू लावायचं नाही आहे, भस्म लावायचा आहे. भस्म नसेल तर तुम्ही अष्टगंध वापरू शकता, पण आवर्जून तुम्हाला भस्मच लावायचा या गोष्टीचं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर त्याचबरोबर आपली जी काही देवपूजा आहे तर आपण ती देवपूजा करून घेतली. आता पौर्णिमेची सविस्तर पूजा म्हणजेच की पौर्णिमेची पूजा नेमकी कशी आहे हे सुद्धा बघा. तर बघा, पूजेच्या जागा पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवा. लाल कपडा अंथरा आणि त्यावर तांब्या, कलश, नारळ आणि पान ठेवा. नागिनीचे पान 5 ठेवा. आपल्याला घट जसं आपण तयार करतो तसं घट तयार करा. शिवलिंगाजवळ 11 दिवे लावा. आता 11 दिवे तुम्ही ते कणकेचे लावू शकता. आपल्याकडे मातीचे दिवे असतील तर मातीचे लावू शकता, पण कणकेचे दिवे लावले तर अतिउत्तम. तर त्याचबरोबर तुम्हाला अभिषेक करताना एक मंत्र म्हणायचा आहे. ओम तीर्थपुत्राय नमः, ओम तीर्थपुत्राय नमः. हा मंत्र तुम्हाला अभिषेक करताना म्हणायचा आहे.
त्याचबरोबर तुम्ही इथे नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे, तर तुम्ही इथे पूजा वगैरे करून घेतल्याच्या नंतर फूल वगैरे अर्पण करायचं आहे. शिवलिंगावर स्नान वगैरे अभिषेक केल्याच्यानंतर धूप, अगरबत्ती, भस्म लावून शिवलिंगाची पूजा केल्याच्यानंतर बेलपत्र अर्पण केल्याच्यानंतर आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा. इथे तुम्ही खीर ठेवू शकता, दूध ठेवू शकता, फळे ठेवू शकता. तुम्हाला हा नैवेद्य तिथे ठेवायचा, तुमच्या स्वइच्छेने तुम्हाला जो काही नैवेद्य ठेवायचा असेल तर तुम्ही तिथे ठेवू शकता. त्याचबरोबर दीपदान करताना प्रत्येक दिवा एक इच्छा सांगून लावा. म्हणजे तुम्ही 11 दिवे लावता, पण एक दिवा लावायच्या टायमाला तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल, जे काही अडीअडचणी असेल ते तुम्हाला तिथे महादेवाला शिवलिंगीजवळ तुम्हाला तुमच्या अडचणी, दुःख काय असेल ते तुम्हाला एक एक दिवा लावताना सांगायचं आहे. त्याचबरोबर असा कोणता उपाय आहे, या दिवशी अशा 3 वस्तू कोणाला द्यायच्या नाही. त्याचबरोबर या दिवशी चुकूनही आपल्याला अशा गोष्टीसुद्धा करायच्या नाही तीर्थपुरी पौर्णिमेच्या दिवशी. तर बघा, तीर्थपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही या गोष्टी तुम्ही या दिवशी अजिबात करू नका. जसं की राग, अपशब्द आणि अपमान टाळा. या दिवशी केलेला शब्द कर्मत होतात, त्यामुळे हे सुद्धा लक्षात घ्या. कर्म घेणं देणं टाळा किंवा धार्मिक वस्तू विकत घेऊ नका किंवा चुकूनही कोणाला देऊ नका. रात्री केस, नख किंवा दाढी करू नका. आणि मुख्य म्हणजे खालील त्याचबरोबर तुम्हाला या वस्तूसुद्धा चुकूनही कोणाला द्यायच्या नाही आहेत. जसं की मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, तर या गोष्टीसुद्धा अजिबात करू नका. राग, अपशब्द आणि अपमान टाळा. कर्ज घेणं किंवा देणंसुद्धा टाळा. धार्मिक वस्तू विकत घेऊ नका आणि कोणालाही देऊ पण नका. रात्री केस, नखे किंवा दाढी करू नका. आणि मुख्य म्हणजे की आपल्याला सर्वात गोष्टीचं एक लक्षात घ्यायचे आहे की ह्या 3 वस्तू चुकूनही देऊ नका. जर तुम्ही ह्या लोकांना जर दिल्या तर तुमच्या घराला दोष लागेल, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. तर हे कोणत्या गोष्टी द्यायच्या नाहीत, तर बघा, सर्वात प्रथम आहे तेल. तेल का द्यायचं नाही? तेल आपण दिवा देणं, दिवासुद्धा द्यायचा नाही, दिवा देणंसुद्धा टाळायचा आहे. दिवा म्हणजे आपलं तेज, आपलं ऊर्जा. या दिवशी दुसऱ्याला दिवा, तेल किंवा वात दिली तर आपलं तेज, भाग्य आणि देवकृपा कमी होते, घरात अशुभ छाया येते आणि लक्ष्मी मागे फिरते, हे सुद्धा लक्षात घ्या. त्यानंतर दुसरी वस्तू आहे जुने कपडे किंवा वस्त्र. कपड्यात आपल्या शरीराची स्पंदने असतात. तीर्थपुरी पौर्णिमेच्या दिवशी ते दुसऱ्याला दिले तर आपल्या घरची सकारात्मक ऊर्जा दुसऱ्या घरात जाते, म्हणून हा दिवस जुने कपडे दानासाठी योग्य नाही, हे सुद्धा लक्षात घ्या. त्याचबरोबर अन्न, तिसरी उपाय म्हणजे तिसरी वस्तू आहे अन्न किंवा प्रसाद जो अर्पण नाही. जसं की अन्न हे अन्नब्रह्म आहे, जे देवाला अर्पण न करता दुसऱ्याला दिलं की त्याचं कर्माचं वजन वाढवतो आणि पितृदोष निर्माण होतो. म्हणून या दिवशी फक्त अर्पण केलेला अन्नाचा वाटा आणि तोही प्रसाद रूपातच होतो. तर त्याचबरोबर बघा, तर या चुकूनही आपल्याला 3 वस्तू अजिबात द्यायच्या नाही. ह्या जर 3 वस्तू तुम्ही दिल्या नाही तीर्थपौर्णिमेच्या दिवशी तर तुमच्या घरामध्ये सकर्मता ऊर्जा येईल आणि लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नांदेल. त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. असा एक अत्यंत प्रभावी उपाय जो फक्त एकदा करा आयुष्यामध्ये, वर्षातून एकदा हा उपाय केला आयुष्यामधलं दारिद्र्य संपन, संकटे संपतील आणि शत्रूंचा तुमच्यासमोर गुडघे टेकायला भाग पाडतील. तर असा कोणता प्रभावी उपाय आहे? तर बघा, रात्री 9 वाजता घराच्या दारात तुपाचा दिवा लावा, त्यासमोर गंगाजल ठेवा आणि मंत्र म्हणा, ओम नमः शिवाय तीर्थपुत्रीय नमः, माझ्या घरातील अंधार आणि संकटे नष्ट होऊ दे. तुमच्या स्वइच्छेने तुम्हाला मंत्र म्हणल्याच्या नंतर तुमच्या घरामध्ये जे काही अडीअडचणी असतील ते तुम्हाला तिथे सांगायचे आहेत. त्याचबरोबर नंतर त्या दिव्याचं तेल मंदिरात नेऊन तिथे पुन्हा लावा. पुढील 7 दिवस रोज एक छोटा दिवा घरात लावा तर तुमचं भाग्य स्थिर होतं. यासोबत पितरांसाठी गोड अन्न तयार करून दक्षिणमुखे दिशेला ठेवा. असं केल्याने पितृदोष दूर होतो आणि घरात शांतता येते. तर आवर्जून हा उपाय तुम्ही नक्की करा. आणि त्याचबरोबर बघा, तीर्थपुरी पौर्णिमेला आपल्याला शिकवते, प्रकाशात राहा, अंधारात दूर करा आणि सत्य मार्गावर चाला. शिवाने जेव्हा अहंकाराचा नाश केला तेव्हा प्रकाश निर्माण झाला. तुमच्या जीवनातही अंधार असो व भीती, श्रद्धेचा एक दिवा लावा आणि ते सर्व नाहीसे होईल. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करून इतरांपर्यंत पोहोचवा, कारण हे ज्ञान प्रत्येक घरात पोहोचलंच तर प्रत्येक घर प्रकाशमान होईल. हर हर महादेव. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून शिवाची तुमच्यावर आजच्या दिवशी कृपा होईल आणि तुमचं जे काही दारिद्र्य असेल ते नष्ट होईल. तर सर्वांना.